जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती 2025 आणि थंबनेल मध्ये तुम्ही बघितलंय, पोलीस भरतीची सुरुवात शून्यापासून कशी करावी, परफेक्ट काय प्लॅनिंग करावं की 2025 मध्ये तुमच्या अंगावरती खाकी वर्दी यायलाच पाहिजे. पोलिसांचं स्वप्न तर सर्वच बघतात, पण सर्वच पोलीस होतात का? तर नाही. आपल्याला असेही मुलं आढळून आलेले आहेत जे 10-10 वर्ष, 5-5 वर्ष पोलीस भरती करतायत, परंतु पोलीस भरती होऊ शकले नाही किंवा पोलीसमध्ये सिलेक्ट होऊ शकले नाही. आणि आपण असेही मुलं बघितले आहेत ज्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळवलेलं आहे. नेमका या पोलीस भरतीचा काय प्लॅनिंग असतो, पोलीस भरतीचं जे काही परीक्षा आहे, अल्गोरिदम त्याचा पूर्णपणे आपण समजून घ्यायला पाहिजे. मग ते अल्गोरिदम नेमका काय असेल, कशा सिच्युएशन मध्ये आपण कशी तयारी केली पाहिजे, सुरुवातीचे दिवस कसं असले पाहिजे आणि भरती निघाल्यानंतरचे दिवस कसे असले पाहिजे, परफेक्ट अभ्यासाचं कसं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून अवघडातला अवघड जरी पेपर आला तरी सुद्धा तुम्हाला 85च्या खाली मार्क नाही यायला पाहिजे आणि सोप्यातला सोपा आला तरी 95च्या खाली मार्क नाही यायला पाहिजे. याबद्दल जाणून घेणार आहोत. सोबत मैदानी चाचणीसाठी तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे, सराव कसा केला पाहिजे, कोणत्या गोष्टींवरती भर दिला पाहिजे, या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवर्जून जो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असेल त्यांनी सर्वांनी बघायचा आहे. एकदा तरी बघून बघा, नाही तुमचं लाईफ चेंज झाली तर मग तुम्ही मला सांगा, पण त्यासाठी तुम्ही केलं पाहिजे. चला, आजच्या या महत्वाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर बघा मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला मी जस्ट पोलीस भरतीची ओळख करून देतो. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, पोलीस भरतीबद्दल सर्वच विद्यार्थ्यांना जवळपास माहिती आहे, मला माहिती आहे. पण पोलीस भरतीची तुम्हाला थोडक्यात मी आता ओळख करून देणार आहे की पोलीस भरती असते तरी काय, काय समजून कोणत्या गोष्टीवरती आपण भर दिला पाहिजे. बघा, ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरतात तर तुम्हाला एका ठिकाणी नाही तर तुम्हाला 4 ठिकाणी चान्स मिळतो पुरुषांसाठी, आणि महिला उमेदवार असेल तर अशा महिलांना 3 ठिकाणी चान्स भेटतो. जे मुलं मुली शिपाईमध्ये सिलेक्ट झाले नाहीत ते मुलं मुली चालकमध्ये सिलेक्ट झालेले आपल्याला पाहायला मिळणार. आमचाच एक विद्यार्थी आहे ज्याने SRPF मध्ये सिलेक्ट झाला नाही, कारागृहामध्ये सिलेक्ट झाला नाही, इवन शिपाईमध्ये पण सिलेक्ट झाला नाही, परंतु शेवटपर्यंत जिद्द सोडली नाही, शेवटपर्यंत लढत राहिला आणि शेवटी तो चालक मध्ये सिलेक्ट झाला.
यस, त्याचे रील सुद्धा तुम्ही आपल्या याच चॅनलवरती बघितलं असाल. असे हजारो विद्यार्थी आहेत. मग करायचं तरी काय? सगळ्यात आधी तुम्हाला मी काय बोललो, तुम्हाला शिपाईला चान्स आहे, चालकला चान्स आहे, कारागृहाला चान्स आहे, SRPF ला चान्स आहे. मग सगळ्याच ठिकाणी फॉर्म टाकायला तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसायला पाहिजे. आता जर तुम्हाला शिपाईला फॉर्म भरायचा असेल तर सुरुवातीला सांगितलं 165 हाईट लागते, यालाही लागते, परत कारागृहाला पण लागते आणि चालकला सुद्धा. मग तुम्हाला जर तुम्ही शिपाईची तयारी करत असाल तर तुम्ही चालकची पण करू शकतात. याला ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे? अजून भरती डिक्लेअर झाली नाही, ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या, म्हणजे तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि SRPF मध्ये जर तुमचं 168 पेक्षा जास्त हाईट असेल तर तुम्ही SRPF मध्ये पण बसतात. चला, आता तुम्ही चारही ठिकाणी बसले. आता शिपाईचं सुरुवातीला मैदानी चाचणीवरती आपण बोलूया. तर बघा, शिपाईला 50 मार्काचं मैदानी चाचणी आहे, चालकला 50 मार्काचा मैदानी चाचणी आहे, कारागृहाला 50 मार्काचा चाचणी आहे, SRPF ला फक्त 100 गुणांची चाचणी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या 50 मध्ये आपल्याला काय आहे जी, आपल्याला 1600 मीटर रनिंग आहे, मुलींना 800 मीटर रनिंग आहे, गोळा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 100 मीटर रनिंग आहे. आता इथं कुठं मार्क, इथं तुम्हाला 20 मार्क आहेत, 15 मार्क आहेत, 15 मार्क आहेत, असे 50 मार्काची एक्झाम. ठीक आहे. आता हे जे आहे मार्क कारागृहाला पण सेम आहे, काहीच बदल नाहीये. ठीक आहे. मग आता तुम्हाला काय करायचंय लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ जात असेल म्हणजे 15 पैकी 15 मार्क तुम्हाला जर गोळ्यामध्ये भेटत असेल, इथं बघा तुम्हाला सर्व गोष्टी सांगतो मी. 1600 मीटर आहे आपल्याला, ठीक आहे, मुलींना 800 मीटर आहे, गोळा आहे सर्वांना सारखाच, आणि 100 मीटर रनिंग आहे. आता आपल्याला 3 इव्हेंटची तयारी करायची आहे, आपल्याला परफेक्ट प्लॅनिंग करायचं. मी तुम्हाला काय बोललो, आपल्याला परफेक्ट प्लॅनिंग करायचं की जेणेकरून आपलं सिलेक्शन यावर्षी झालंच पाहिजे. तर आपल्याला 3 इव्हेंट आहेत. सर्वात आधी गोळा, ज्या विद्यार्थ्यांचा 15 पैकी 15 मार्क मिळतो, व्हेरी गुड. नसेल मिळत तर गोळ्यासाठी एवढी प्रॅक्टिस करा, एवढा प्रयत्न करा की तुम्हाला 15 पैकी 15 मार्क मिळायला पाहिजे बरं का. त्याच्यानंतर 1600 मीटर मध्ये तुम्हाला 20 पैकी 18 ते 20 मार्क तुम्हाला कम्प्लिटली मिळायला पाहिजे. 1600 मीटर तुम्ही आउट ऑफ करू शकतात, करू शकतात, करू शकतात, हे मी बिंदास बोलेल. तुम्ही आउट ऑफ 1600 मीटर करू शकतात. कसे करणार जी? आता 1600 मीटरचं तुम्हाला टायमिंग कव्हर करायचं आहे. तुम्हाला रोज रनिंग करून करून जर तुम्हाला टायमिंग कव्हर होत नसेल मग त्यासाठी वर्कआउट फॉलो करा. हिल वर्कआउट आहे, ABC workout आहे, रॅपिडेशन आहे, या गोष्टी फॉलो करा की जेणेकरून तुम्हाला इथं मार्क नाही गेलं पाहिजे. कुठलीही सिच्युएशन असली, कसलीही असली तरी या इव्हेंटमध्ये मार्क नाही गेलं पाहिजे. कमीत कमी 18 मार्क तरी या इव्हेंटमध्ये पाहिजे. समजा या इव्हेंटमध्ये 18 घेतले, गोळामध्ये तुम्ही 12 घेतले, एखाद्याचा नाही गेला आउट ऑफ, 12 घेतले, चला 100ला 10 तर फिक्स मिळतात. तुमचं होत आहे काय मार्क, तर 40 मार्काचा ग्राउंड होतो आणि याच्यामध्ये बहुतेक मुलं क्वालिफाईड देखील होतात. परंतु या इव्हेंटमध्ये आपल्याला 44 प्लसच करायचा आहे, हा टार्गेट ठेवायचा किंवा किमान 47 मार्क यायला पाहिजे. आता ज्या विद्यार्थ्यांचा 100 मीटर 10 मार्काचा जात असेल त्यांनी 12 साठी प्रयत्न करा. ज्या मुलांचा गोळा 12चा जात असेल त्यांनी काही करून 2 इव्हेंट तरी आपल्या आउट ऑफ पाहिजे. एक तर गोळा पाहिजे, नाहीतर 800 मीटर किंवा 1600 मीटर तरी आउट ऑफ पाहिजे. हे 2 इव्हेंट जर तुमचे आउट ऑफ असेल तर तुम्हाला चांगले मार्क भेटतात. लक्षात असू द्या, तुम्हाला ग्राउंडमध्ये 47 प्लस मार्क पाहिजे. आणि बाळांनो, मित्रांनो, भावांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या विद्यार्थ्याचा ग्राउंड 41 प्लस असतो तो विद्यार्थी नाटक जास्त करतो. काय नाटक करतो? अरे मला तर ग्राउंड काय ग्राउंड आहे, असंच मारून देईल मी, कधीही मारून देईल मी, जेव्हा जागा डिक्लेअर होईल तेव्हा मारून देईल मी, असंच राहतं. आणि हे मुलं तेच आहे जे वर्षानुवर्ष पोलीस भरती देत आहेत पण सिलेक्ट होत नाही. याला कारण काय? असंच होऊन जाईल, असंच करून टाकेन. काय नाही भाऊ, हुसेन बोल्टला जर देशामध्ये जगामध्ये पहिला यायचा असेल ना तर तो वर्षभर घास घास घासतो, वर्षभर घास घास घासतो तेव्हा तो पहिला येतो. आणि आपण काय करतो, अरे मागच्या वर्षी मी एवढं ग्राउंड मारलं होतं, आता मला काय ग्राउंड करायची गरज नाही, फक्त अभ्यास करायची गरज आहे. नाही भाऊ, ही पोलीस भरती आहे, याच्यामध्ये तू खूप हुशार असला तरी तू पोलीस होऊ शकत नाही. तू ग्राउंड मध्ये मार्क तुला पाहिजेच, पहिली पायरी तीच आहे तुझी. ग्राउंड स्ट्रॉंग ठेवलं तरच तुला लेखीमध्ये मदत भेटते. म्हणजे काही झालं तरी ग्राउंड आपल्याला काय करायचंय, 47 प्लस ग्राउंड मारायचे. आणि 47 प्लस ग्राउंड जाण्यासाठी not a joke, joke नाही एवढं ग्राउंड मारणं, त्यासाठी अफाट मेहनत करावी लागते. 100 मीटर तुमचं बसत नाही, बसत नाही, रॅपिडेशन, पायऱ्या मारा, हिल वर्कआउट करा, आपोआप होतोय कव्हर. खानापिना व्यवस्थित मेंटेन ठेवा, आपोआप होतोय कव्हर. आणि मेहनत जिथं तुम्ही 2 तास करत असाल तसं तिथं तुम्ही 3 तास करा, 4 तास करा, करा ना मेहनत. मेहनत केलेली कधीही वाया जात नाही. तो हुसेन बोल्ट अख्खा दिवस प्रॅक्टिस करायचा, तुम्ही 1 तास 2 तास करत नाही आणि म्हणतात की आम्हाला एवढेच मार्क भेटतात. बघा सिच्युएशन कितीही खराब असू द्या, तुम्हाला 47 प्लस मार्क मिळवायचे. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही आणि तुमच्या वर्दीमध्ये कोणीच नाही आला पाहिजे. मुलं काय करतात, मुलं ह्यांचं लक्ष लवकर विचलित होऊन जातो.
आता सिच्युएशन तुम्ही समजून घ्या, मला काय बोलायचं ते. लक्ष विचलित होऊ देऊ नका, फोकस करा, एक टार्गेट ठेवा की नाही मला फक्त आणि फक्त माझा कॉन्सन्ट्रेशन फक्त ग्राउंडवरती पाहिजे आणि अभ्यास पाहिजे. लाईफमध्ये या दोनच गोल ठेवा की जोपर्यंत माझ्या अंगामध्ये वर्दी येत नाही तोपर्यंत ना मला मित्र इम्पॉर्टंट आहे, ना परिवार इम्पॉर्टंट आहे, ना कोणत्या मैत्रिणी ना मित्र कोणीच इम्पॉर्टंट आहे. मला फक्त आणि फक्त पोलीस भरतीच इम्पॉर्टंट आहे आणि मी त्याच्यासाठीच प्रयत्न करणार. हे दृढ निश्चय पाहिजे. एकदा ठरवलं ना, नाहीतर ठरवा अरे उद्यापासून मी प्रॅक्टिसला जातो, उद्यापासून मी प्रॅक्टिसला जातो, उद्याचा भाऊ कधी उद्या येतच नाही. भाऊ उद्या परत असंच म्हणतो, नाही उद्यापासून जातो, परत भाऊ असंच म्हणतो उद्यापासून जातो, उद्या उद्या करत त्याचा उद्या निघून जातो, परंतु त्याचं काहीच होत नाही. आणि जर तुम्हाला यावर्षी चमकायचं असेल, आता तुम्ही व्हिडिओ बघत आहेत, रील बघत आहेत, कोण गुलालने आंघोळ केलेली आहे, कोण माळा घेऊन फिरते, कोणाचं गाणं, कोणाचं डीजे, त्यांच्यापेक्षा त्यांच्या परिवाराला किती आनंद झालाय ते बघा. आणि तेच आनंद आपल्या आईच्या चेहऱ्यांवरती, आपल्या वडिलांच्या चेहऱ्यांवरती आणायचा असेल तर तुम्हाला घासावं लागेल, तुम्हाला मेहनत करावी लागेल. लक्षात ठेवा मित्रांनो, लाईफ एन्जॉय करायला अख्खी लाईफ पडली हो. एकदा सिलेक्ट झाले ना, एकदा सिलेक्ट झाला, तुम्ही काहीही करा, तुमचं सर्व निर्णय बरोबर असतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एकदा सिलेक्ट झाले, एकदा पोलीस झाले, तुमचा निर्णय म्हणजे सर्वांनाच मान्य असतो, मग ते काही असू द्या. त्यासाठी सांगतो, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. मग लक्षात ठेवा, फोकस 47चा आपला ग्राउंड पाहिजे, पाहिजे आणि पाहिजेच, याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आता प्रश्न दुसरा निर्माण होतो, आता इथं 47चा ग्राउंड आहे, चालकला 50चा ग्राउंड आहे, पण चालकला फक्त 1600 मीटर रनिंग आहे आणि गोळा आहे. बघा भाऊ, चालकला जर तुम्हाला व्हायचा चान्स आहे, ज्याचा 100 मीटर मध्ये प्रॉब्लेम आहे ना, त्यांनी चालकसाठी प्रयत्न करा. काय प्रयत्न करायचे जी, 1600 मीटर किंवा 800 metre out of out of out of, bus 20 mark याच्यात पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, गोळ्यामध्ये सुद्धा 30 मार्काला 1600 आहे आणि गोळा 20 मार्काला आहे, तर या गोळामध्ये 20 पाहिजेच पाहिजे. 50 पैकी 50, 47 पण नाही बोलत मी, 50 पैकी 50चा टार्गेट ठेवा, किमान 47 मार्क तरी मिळायला पाहिजे, तेव्हा मजा येते आणि तेव्हा तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतात आणि तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असाल तरी सुद्धा तुम्ही त्याला फाईट देऊ शकता. आणि ज्या मुलांना तिथंही 1600 मीटर सर काही केल्या होत नाही, काय करावं काही समजतच नाही, तुमच्यासाठी ऑप्शन आहे SRPF. का जी, या ठिकाणी तुम्हाला 5 किलोमीटर रनिंग आहे. किती मार्काला जी, 50 मार्काला.
या ठिकाणी तुम्हाला गोळा आहे, किती मार्काला जी? 25 मार्काला. आणि या ठिकाणी तुम्हाला 100 मीटर आहे, कितीला जी? 25 मार्काला. हे 100चा ग्राउंड 100 पैकी 100 मिळवण्याचा प्रयत्न करायचा. 5 किलोमीटर मध्ये तुम्हाला 50 मार्क मिळणार, 100% मिळणार. गोळामध्ये आउट ऑफ झालंच पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करा. आणि गोळ्यामध्ये तुम्हाला 25 पैकी 25, मी काय बोललो तुम्हाला, 2 इव्हेंट आपले आउट ऑफ पाहिजे. हे 2 इव्हेंट आउट ऑफ असले 75 मार्काचा जागेवर ग्राउंड होतो. 100ला मार्क तर कटलेच नाही पाहिजे. लय झाला तरी 3 मार्क गेले तरी तुम्हाला या ठिकाणी 21 मार्क जरी मिळाले तुम्हाला, ते 22 जरी मिळाले तरी तुमचा 97चा ग्राउंड या ठिकाणी होऊन जातो. आणि कमीत कमी एवढा जर ग्राउंड तुम्ही मारलात तर तुम्ही क्वालिफाईड झालात. मग पूर्ण ताकद SRPF साठी लावा, 100% सिलेक्शन होईल भाऊ. फक्त ग्राउंड 97चा मार, त्याच्यासाठी प्रयत्न कर, 100% काम होईल. कारागृहाचं आणि शिपाईचं सेम ग्राउंड आहे, काहीच बदल नाही. म्हणजेच जर तुम्हाला इथून संधी हुकली तर याच्यामध्ये होऊ शकते, इथून हुकली तर याच्यामध्ये होऊ शकते, <clears throat> आणि नाहीच काय झालं तर SRPF मध्ये असू शकते. म्हणजेच पहिला प्राधान्य तुम्ही कोणाला द्यायचं आहे तर ग्राउंडला द्यायचं आहे आणि ग्राउंडसाठीच प्रयत्न करायचा आहे की काही करून तुमचं ग्राउंड चांगलं बसलं पाहिजे, 44-47 मार्काचा ग्राउंड बसलंच पाहिजे, यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आता पॉइंट नंबर 2, 2 म्हणजे काय? लेखी परीक्षा. बघा, लेखी परीक्षाचा अल्गोरिदम समजून घेणं व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. 100 मार्काचा जर तुम्हाला परीक्षा आहे तर. आता बघा, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपल्याला 4 विषय आहेत. एक गणित आहे, दुसरा बुद्धिमत्ता आहे, तिसरा मराठी आहे, चौथा सामान्य ज्ञान आहे. चला तुम्हाला पटापट आता अभ्यासाची स्ट्रॅटेजी सांगून देतो मी. आता काय करायचं आणि नंतर काय करायचं. आपल्याला 4 विषय आहे. चला, आपल्याला 4 विषय आहे, आपल्याला 90 प्लस 95 प्लस मार्क काय पण करून मिळवायचं आहे. पहिला तर टार्गेट सेट केलं. कमीत कमी आजपासून जरी तुम्ही 4 ते 6 तास जरी मी सांगितल्याप्रमाणे अभ्यास केला, तुमचं 100% 90 प्लस मार्क जाणार. पहिलं काय काय करायचं जी, काय करायचं काय करायचं, तर पहिलं काम करायचं 70% प्रश्न हे रिपीटेड प्रश्न असतात, प्रश्नपत्रिकेतील प्रश्न असतात, 70% असतात भाऊ. हे जर तू 15-20 पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक वाचलास म्हणजेच 2023 आणि 2021 या फक्त दोनच वर्षाच्या प्रश्नपत्रिका वाच. तुला 2005 पासूनच्या प्रश्नपत्रिका वाचायची गरज नाही भाऊ. या 2 वर्षाच्या प्रश्नपत्रिका डायरेक्ट पाठ करून घे. तुला कोणतेही प्रश्नपत्रिकातले प्रश्न विचारलं तर तुला उत्तर देता यायला पाहिजे. पहिले तर प्रश्नपत्रिका पाठ कर. आजी पाठ कसं करायचं जी? सोपा आयडिया आहे. काय करायचं, 100 मार्काचा पेपर तुम्ही सोडवलात, याच्यातले तुमचे 70 मार्क तुम्हाला आले, 30 प्रश्न चुकले, लिहून काढ. हे 30 चे 30 प्रश्न लिहून काढ आणि पाठच करून घे डायरेक्ट. 70 तर बरोबर येत आहेत ना, मग 70 वाचायची गरज नाही तुला, हे 30च वाचायची गरज आहे ना एका प्रश्नपत्रिकेतील. अशा सर्व प्रश्नपत्रिकेमधून प्रश्न काढायचे, जेवढे जेवढे चुकले तेवढे लिहून काढा. आवजी हे प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवलात तर याच्यातले 60% प्रश्न तुम्हाला कॉमन दिसतील. जर पहिली प्रश्नपत्रिका सोडवली तर 4-5 प्रश्नपत्रिकेनंतर पहिल्याच प्रश्नपत्रिकेतील प्रश्न तुम्हाला दिसतील. वारंवार वारंवार रोज 1-2 प्रश्नपत्रिका, 2-3 प्रश्नपत्रिका केलात तरी तुमचा 70% मार्क या ठिकाणी कव्हर होऊन जातो. आता 30% काय करायचं जी, जिल्हा डिसाईड करा, विभाग डिसाईड करा की मला या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायचं की किंवा त्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायचे. 4-5 जिल्हे डिसाईड करून ठेवा. या 30 पैकी 10 प्रश्न जिल्ह्यांवरती असतोय, तुम्हाला मान्य करावं लागेल. 5 तर कमीत कमी असतातच. राहिलं 20 प्रश्नांचा प्रश्न. हे 20 प्रश्न चालू घडामोडी, आणि या चालू घडामोडीमध्ये काय विचारलं जातं जी, घटना चर्चेत कोणती आहे, घटना चर्चेत कोणती आहे, त्या घटना आपल्याला विचारले जातात. त्याच्यासाठी काय करावं जी, त्याच्यासाठी तुम्हाला दररोज 20 ते 30 मिनिटं भाऊ न्यूज वाच, न्यूज पेपर वाच, 20 ते 30 मिनिटं फक्त. आणि रोज कोणत्या गोष्टींवरती चर्चा होते बाबा, Kumbh Mela Kumbh Mela Kumbh Mela, Mona Lisa Mona Lisa, IIT बाबा IIT बाबा, ह्यांच्यावरती चर्चा होते. पॉलिटिक्स, अजित पवार अजित पवार, शिंदे साहेब शिंदे साहेब, चर्चा कोणत्यावरती गोष्ट कोणत्या घटनावरती होते, ती घटना डायरेक्ट तुझ्या नोटबुक मध्ये लिहून काढला पाहिजे. दररोजच्या दररोज कोणत्या गोष्टीवरती चर्चा होते याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो का? यस, लिहून काढ. जर तुझी नोटबुक तुझ्या जवळ असेल तर तुला चालू घडामोडीमध्ये एकही तुझे मार्क जाणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न काय असतात रे चालू घडामोडीवरती, पुरस्काराविषयी असतात. अख्खेचे अख्खे पुरस्कार पाठ करून घे, तुमचा एक मार्क तिथं फिक्स झाला.
खेळांवरती असतात, खेळ बघून घेणं. काय खेळ असतात? Tennis, double tennis, badminton, cricket, हेच तर खेळ आहेत. दुसरं काय? तेच आहे वारंवार, ते पाठ करून घे एकदाच, मिटून गेलं तो प्रश्न. त्याच्यानंतर महत्वाच्या योजना कोणत्या कोणत्या चालू आहे, ते एक तरी योजना विचारली जाते आपल्याला, ती योजना पाठ करून घे. त्याच्यानंतर पुरस्कार, भारतरत्न, जगातील महत्वाचे पुरस्कार, राज्यातील महत्वाचे पुरस्कार, एवढं करून घे. आणि मग प्रश्न, जे 5 प्रश्न राहतात, जिल्ह्या जे ज्या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आता निवडणुका चालू आहेत, परीक्षेच्या अगोदर ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका चालू आहेत त्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल, एखादी घटना घडत असेल तर त्या घटनेविषयी माहिती, जगामध्ये कुठं तख्तापलट झाला असेल, युद्ध चालू असेल, महायुद्ध चालू असेल किंवा एखाद्याची निवडणुका झाल्या असेल तिकडची माहिती, अशी एक एक मार्क तुम्हाला चोरायचा आहे. तेव्हा तुम्ही 100 पैकी 100 तुमची तयारी होईल. आणि अशी तयारी केली तरच तुम्ही येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पोलीस होऊ शकता. बघा, बेस आहे, बेस बेस पक्का सगळं बेस आहे. हे जे 70% अभ्यास आहे ना तुमचं झालंच पाहिजे, लक्षात असू द्या. त्यामध्ये विज्ञान असेल, सगळ्या गोष्टी असेल, त्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याच्यानंतर कोणत्या प्रकाशनाचा पुस्तक वाचावा जेणेकरून आम्हाला परफेक्ट माहिती मिळेल? तात्या पाटील, सह्याद्रीचा ठोकळा, नोबेल प्रकाशन, बडे साहेबांचा. अरे मार्केटमध्ये एवढे पुस्तक आहेत पोलीस भरतीचे, तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढे पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. मग नेमका मुलाने वाचावं काय आणि करावं काय हेच समजत नाही. मग बोलतात कोणतरी पोलीस झालेला पोरगा येतो, अरे बाबा बाबा मी तर या पुस्तकाचा अभ्यास केलाय, त्याच्यातून मला प्रश्न आले, तू ते वाच. मग तो घेतो, ठीक आहे, याला ठेवतो बाजूला, तो घेतो वाचायला. अजून दुसरा कोणतरी येतो, अरे याच्यातून नाही येत, या पुस्तकातून येतो, तो पुस्तक घे. अरे भाऊने 4-5 हजारचे पुस्तकच घेतले. भाऊ एक गोष्ट समजून घ्या, अल्गोरिदम समजा, प्रश्नपत्रिकेचा स्वरूप समजा, काय विचारतं गव्हर्नमेंटला, काय अपेक्षा असते आपल्याकडून. गव्हर्नमेंट पुस्तकातून प्रश्न विचारत नाही, त्यांना काय अपेक्षा असते. एक सिंपल लॉजिक आहे, एक प्रश्नपत्रिका संच घ्या बास, म्हणजे कोणत्याही प्रकाशनाचं घ्या तुम्ही, एकच घ्या, फक्त त्यामध्ये चुका नसलेल्या प्रकाशनाचं घ्या. गायगायमध्ये अनेक लेखकांचे चुकाही भरपूर आहेत, त्यामुळे एक प्रश्नपत्रिका घ्यायची आणि ती परफेक्ट करायची बास. त्याच्यानंतर गणिताला एक, बुद्धिमत्ताला एक, मराठीला एक, जीकेला एक, 4-5 पुस्तक घेतले विषय खल्लास, बाकीचे पुस्तकं घेण्याची आवश्यकता नाही. परफेक्ट अभ्यास करायचा, जे कराल ते परफेक्ट करा, जे कराल ते परफेक्ट करा. आणि जेव्हा जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवाल तेव्हा तेव्हा आपली चूक सुधारा. काय चुकतंय, मराठी व्याकरणामध्ये जातंय का, मग कोणत्या टॉपिक मध्ये चुकतंय, गणितामध्ये जातंय का, मग कोणत्या टॉपिक वरती चुकतंय, लगेच तो टॉपिकाचा अभ्यास करायचा. भाऊ मोबाईलचा वापर करा, कशासाठी, रील बघण्यासाठी नाही.
पोरी बघण्यासाठी नाही. तर पोरं एवढं चालू आहेत, एखाद्या पोरीने व्हिडिओ टाकला लगेच मेसेज टाकतात इकडून, हाय, रिस्पॉन्स यायचं वाट बघत बसतात. अशाने नाही होत भाऊ, तुला सगळ्या गोष्टीचा त्याग करावाच लागेल तेव्हाच तू होशील. त्याच्यापेक्षा अभ्यासाचा व्हिडिओ बघ, लेक्चर बघ, एखादा टॉपिक तुला कळत नसेल तर टॉपिकचा व्हिडिओ बघ, तिथून तुला कळेल, कुठं ना कुठं माहिती मिळेल. अभ्यासाचं बघ, केलं वापर सोशल मीडियाचा चांगल्या कामासाठी, तर अशी सोशल मीडिया आहे तुम्हाला UPSC ची परीक्षा पास करून देणार. आणि बर्बाद करायला पण सोशल मीडिया सगळ्यात पुढेच आहे. दोन्ही काम करू शकतात, तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला काय घ्यायचं ते. आणि या सगळ्यांची जर तुम्हाला तयारी माझ्या मार्गदर्शनाखाली करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला Umang Career Academy Thane या ठिकाणी संपर्क करावा लागेल आणि तुम्ही येणाऱ्या पोलीस भरती असेल, पोलीस भरतीची तुम्ही परफेक्ट तयारी करू शकतात. बघा, जर तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीची परफेक्ट तयारी करायची असेल, ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे Umang Career Academy. Online offline दोन्ही पद्धतीने पण आपण चालू करणार आहोत, चालू केलेला आहे ऑलरेडी, नवीन बॅच आहे, तर या नंबरवरती संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा मित्रांनो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज मी दिलेला एक ना एक शब्द जर तंतोतंत तुम्ही पाळलात तर नाव लिहून घ्या माझं आणि नंबर घ्या माझं, बिंदास कमेंट करून सांगा की सर आम्ही तुम्ही सांगितलेलं सगळ्या गोष्टी पाळल्या तरी सुद्धा आम्हाला अपयश आलं. येणारच नाही मित्रांनो, लिहून देतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज माझा पाय दुखतोय, माझा हात दुखतोय, मी ग्राउंडला जाणार नाही, अशाने काहीच होणार नाही भाऊ. कितीही दुखलं, काहीही झालं, भले तू ग्राउंड करू नको, फक्त ग्राउंड वरून जा, तिकडचा वातावरण बघ, ऑटोमॅटिक ऊर्जा निर्माण होते आणि ऑटोमॅटिक करायची इच्छा निर्माण होते. या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. खेळ हा तुमच्यावरती आहे, सगळं काही तुमच्यावरती आहे. तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीची जबरदस्त तयारी करायची आहे. लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन कमी नाहीये. 5-10 वर्ष पोलीस भरती करण्यापेक्षा एकदाच करायचं, आर नाही तर पार. बोललो सुरुवातीला, माझं वाक्य लिहून घ्या, तुमच्या आणि तुमच्या वर्दीमध्ये कोणीच नाही आला पाहिजे. जो येईल तो उडून टाकायचा डायरेक्ट. मग ते पोरगी असू द्या, पोरगा असू द्या, फॅमिली असू द्या, मित्र असू द्या की कोणी असू द्या. ज्यावेळेस तुम्ही सक्सेस त्यावेळेस तुमची दुनिया तुमच्या मागं फिरणार. पण जोपर्यंत तुम्ही होणार नाही, जे तुमच्या लाईफमध्ये लोक आहेत तेही तुम्हाला सोडून निघून जाणार. या गोष्टीचं माझं आवर्जून तुम्ही लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, परत एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला असेल तर 101% तुमचा नाही फायदा झाला तेव्हा तुम्ही मला बोला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.